Audio Jungle.
आता आपण स्कूबा डायव्हिंग करणार आहोत आणि स्कूबा डायव्हिंग श्रुती आणि मी करणार आहे. यश आणि वैभवी करणार नाही. चला, आता आपण स्कूबा डायव्हिंगला जाऊ.
ऍक्च्युली ना मला खूप भीती वाटते.
काय भीती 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 नको वाटू देऊ. मी केलंय आधी ऑलरेडी.
ते वीस वीस किती वीस फूट डेप्थ घेऊन जाणार आहे, माझ्या हाईटच्या चार पट खाली.
मी आहे फूट. ऍक्च्युली दोन प्रकार असतात, एक वरच्यावर असतं आणि एक डीप सी वॉक असतं.
आणि त्यात पप्पा डीप करायला लावताय मला. बघू काय होतं.
पहिल्यांदाच.
पप्पा, माझी दहावी बाकी आहे.
आता आपल्याला जायचं आहे स्कूबा डायव्हिंग करायला आणि श्रुती थोडी नर्वस आहे, पहिलं फर्स्ट टाइम आहे ना, तर अं, कसं वाटतंय तुला?
थोडी भीती वाटतेय, बघू छान होईल.
तू करू शकते का? करू शकते.
घ्यायचं आहे तोंडाने आणि तोंडानेच सोडायचं आहे. बोट साईड बोट नीट करू नका. बोट पूर्ण कम्फर्टेबल साईड ही अनकम्फर्टेबल साईड. प्रॉब्लेम वाटला तर तोंड दाखवायचा, स्विमिंग करायची नाही. पाण्यात बघा आणि ब्रीथ करा, बबल्स येतील. खाली बघा आणि श्वास घ्या, सोडा. थांबा, वरती आहात. काय झालं? श्वास घ्या आणि सोडा फक्त, बबल्स येत राहतील. ओके आहे ना? हात सोडा, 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 सोडा.
श्रुती, आपण दोघं आता स्कूबा डायव्हिंग करून आलो आणि तुझा एक्सपिरियन्स सांग.
मला खूप मजा आली, खूप भारी वाटलंय. अ, थोडे कान खूप दुखताय, कारण अ, पाण्यातलं जे प्रेशर असतं तर बाहेर आल्यावर खूप कानं दुखताय. पण मग मी म्हंटल पंधराच मिनिटं करायचे, पूर्ण एन्जॉय करू. खूप मजा आली. सुरुवातीला थोडं वाटतं, नंतर खूप मजा येते.
आणि आम्ही पूर्ण पूर्ण प्ले हे क्लिअर केलं, म्हणजे त्यांचे जेवढे मिनिटं असतात ना, त्यांनी सगळं फिरून शेवटी म्हणे आता चला वरती, मग आलो आम्ही.
मला वाटतच नव्हतं, मला वाटलं अजून करायचंय.
अरे, आणि ते रॉक रॉकला पकडलं होतं का तू?
नाही, ते खूप विचित्र वाटत होतं हो ते.
अरे, मी रॉकला आणि माशांनाही पकडलं असं. आता सापडत नव्हते, सापडत नव्हते.
अ, माशांना असं असं केलं मी, ते म्हणे हात नाही लावायचं.
खूप मजा आली.
तर अ, आता आम्ही स्कूबा डायव्हिंग केली आणि व्हिडिओ घेत होतो त्या काकांकडून की आम्ही जी शूटिंग केली तर त्यांनी डीपमध्ये व्हिडिओ काढली होती आणि त्यामध्ये सगळ्यांची व्हिडिओ आली आहे, पप्पांची व्हिडिओ आली आणि माझी व्हिडिओ आलीच नाही. सो आता एवढी भारी मी केली स्कूबा, पण आता व्हिडिओच नाहीये. सो त्यांच्याकडून आता परत एकदा माझी स्कूबा होतीये. पप्पा, हा मग आता आपण पैसे भरले, व्हिडिओच आली नाही, प्रूफ करू.
खास व्हिडिओ काढण्यासाठी. हा मग ठीक ठीक.
ठीक आहे काका, जसे पाठवून तसे अप्रिशिएट आहे. शीर्षासन करतो का कोण? शीर्षासन करणार आहेस का?
श्रुती,
पकड इकडं.
आता आम्ही पॅरासिलिंग करायला चाललोय, श्रुती आणि मी.
चला जाऊया आपण. आता मी आणि श्रुती आम्ही दोघं एकाच वेळेस चाललोय पॅराग्लायडिंग करायला.
काय?
कुठे पकडा?
आरामात पकडा, एवढे घाई करू नका. चालू झाला का व्हिडिओ?
ओके.
चला, भारी वाटतंय.
<laughs> एकदम सेंटरला आलोय. आलो मी.
एवढंच होतं का? हाय, तर आता संध्याकाळी आम्हा आम्ही सनसेट बघायला बीचवरती आलोय आणि पप्पा खूप चिडले होते की सनसेट मिस होऊन जाईल, मिस होऊन जाईल माझ्यामुळे. सो मिस झालेला नाहीये, आम्ही बरोबर टायमावर आलोय.
तर मित्रांनो, असा होता आजचा व्लॉग. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.